ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज प्रश्न घेतला आहे की भीती, मानसिक आजार हे तर मी काल परवा दिवशी बोललोच. आणि आता भीती म्हणजे एक नाही, भीतीमध्ये बऱ्याच गोष्टी येतात की भीतीमुळे निराशा येते. अगर भीतीमुळे बऱ्याच वेळेस अजून आत्महत्या करावी अशी इच्छा होते निराशा असल्यामुळे. जगण्यात रस नाही, <clears throat> आनंद नाही, आपलं कुणी ऐकतच नाही. अगर <clears throat> ही जगणं काय म्हणजे जीवनामध्ये थोडक्यात आनंद नाही. खूप निराशवादी लोक आहेत आणि आपण या गोष्टीवर काय निराशवादी, भीती याच्यावर डॉक्टरी विलाज नसतो. कोणता डॉक्टरी विलाज म्हणजे औषध उपचाराने ह्या गोष्टी होत नाहीत. औषध उपचार देऊन याच्यातून बाहेर पडता येत नाही. त्यासाठी मंत्र साधना, शिव उपासना या गोष्टी कराव्या लागतात. आता ह्या भीतीमध्ये काही एक भीती नाही, अनेक भीती आहेत, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या. कुणाला <clears throat> माझ्यावर कुणीतरी माझ्यावर जादूच केली, टोनाच केलाय, भानामती केली, <clears throat> करणी केली, काहीतरी केलंय, म्हणून मला असं माझं शरीर असं करतंय, माझं हे दुखतं, माझं ते दुखतं, माझ्या हातपायाला मुंग्याच येतात, डोक्यामध्ये मुंग्याच येतात, मला रात्री झोप येत नाही व्यवस्थित, स्वप्न खराब पडतात, स्वप्नामध्ये ह्या अमुक अमुकच गोष्टी येतात, मेलेले माणसंच येतात, <clears throat> विधवाबाईच येतात, वगैरे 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 वगैरे. खूप खूप अशा प्रकारचे लोक आपल्याकडे प्रश्न घेऊन येतात.
त्यांना बाकी आर्थिक बाजूचं काही देणं घेणं नाही, त्यांच्याकडे पैसा अडका सगळ्या गोष्टी त्याच्याबद्दल काही नसतं. पण हे एक असा एक आजार आहे की हा औषध उपचाराने दूर होतच नाही. त्यावर फक्त हे मंत्र साधना म्हणजे मंत्र करून त्यांच्यावर उपचार करावे लागतात. आपण याद्वारे खूप जणांना आपण मंत्र साधना वगैरे करून बरं केलेलं आहे. आता हे खूप वेळा काय करायचं पूर्वी मी, की तुम्हाला ते मंत्र करायला देत असं, तुमच्या नावानं मंत्र सिद्ध करायचा आणि <clears throat> त्यांना तुम्ही मंत्र करा. पण असे असतात ना हे नमुने लोक, हे मंत्र करतच नाहीत, करतच नाहीत, तितक्या पुरतं करतात. आणि मग पुन्हा कसं काय की होईना बी गेलं आणि काय मला ते तसंच व्हायला लागले, पहिल्यासारखंच व्हायलंय, झोपच नाही गेली आणि ती भीतीच वाटायली आणि काय व्हायला की बाबा असं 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 करायला आणि काय कटाळा येतंय हो, आळसच येतंय हो, असं नाटकं करतात. त्यामुळे काय करावं लागलं मला की ह्या गोष्टी तुम्ही लोक व्यवस्थित करत नसल्यामुळे तुमचा त्यावर एवढा विश्वास नाही. तुमच्या मनात एकच डोक्यात असतं की नाही, कुणी काही बी नाचा, तुम्ही काहीही करा, मी माझं काही सोडितच नाही. तुमचं मन याच्यातून बाहेर पडायलाच तयार नसतं, ते एक कारण आहे. पण ह्या गोष्टीवर मात करण्यासाठी मी एक साधना करायला चालू केले. श्रावण ते महाशिवरात्रीपर्यंत मंत्र साधना, शिव मंत्र साधना करतो आपण. थोडक्यात मी तुम्हाला एक सांगू का, हे काय लोक ही काय करतात ते एक उदाहरण देतो मी तुम्हाला. हा, माझे वडील, हा, ते काय करायचे ते <clears throat> आम्हाला बऱ्याच वेळेस आम्ही ऐकलं नाही, समजा शाळेच्या संदर्भात कुठलं काम त्यांचं ऐकलं नाही की आम्ही हो हो करायचं आणि करायचं नसं, अभ्यास कर म्हटलं तर करत नसत, काही व्हायचं भानगडी त्यावेळेस. काय कुणी आता आम्ही बारके होतो, आम्ही बी काही शहाणे नव्हतो, आम्ही तर लय बदमाश होतो. म्हणून मी लोकांना, पोरांना, लहान लेकराला काहीच बोलत नाही मी, कारण आपणच शहाणे नाही तर दुसऱ्याला काय सांगायचं. <laughs> हा, कारण आमच्यासारखं आगाव आम्हीच, आमच्यासारखं आम्ही आगाव म्हणजे आमच्यासारखं आम्हीच आगाव, आमच्या एवढं कुणीही आगाव नाही असं माझं म्हणणं आहे. आगाव म्हणजे हा एवढं आहे की कुठले समजा वाद, मोठी मोठी भांडणं वगैरे असले आगाव तसे होतो, पण थोडेसे वेगळे आगाव होतो.
म्हणून आमचे वडील हाणून मारून कितीही तुला सांगितलं तरी ऐकत नाही, म्हणून मारायचे, बदडायचे, खूप मारायचे. आताच्या लेकराला मारच नाही, अजिबात लेकराला मार नाही. त्याच्यामुळं लेकरं वेगळेच बदलायला लागलेत. आम्ही लई खाल्ला हो मार. अजून बी मला फुकारी आठवती, पाठीमध्ये बदा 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 मारलेली फुकारी. लोखंडी फुकारी होती, लोखंडी, वेळूची नव्हती ती. म्हणजे काय असं पूर्वी चुलीला ती जाळ घालण्याचं अशी नळी पाईप असायचा असं एवढा एवढा, त्यानं फूक मारायची पेटवण्यासाठी. त्यानं मार खाल्लेला आहे लय. म्हणजे तसं त्यांनी एक ती एक एक उदाहरण सांगितलं, तसे असे कित्येक अनेक मार खाल्लेले माणूस. अशी पाठ व्यवस्थित झालेली त्याच्यामुळं निबर की आता काही होत नाही मला. ठीक आहे, असं ते एक सांगितलं तुम्हाला. तर ते वडील एक गोष्ट सांगायची मला, म्हणजे मूडमध्ये आले ना पुन्हा. ती गोष्ट अशी होती की <clears throat> एक मुलगी असते, एकुलती एक मुलगी असते आणि मुलगी सतत माहेरी येते, सतत माहेरी, म्हणजे नांदतच नाही, सारखी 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 माहेरी येत पळते. 2 दिवस राहिले की पळ माहेरी, पळ, 2 दिवस राहिले की पळ माहेरी. मग तिचे वडील तिला समजावून सांगतात. आई वडील त्या काळातले आताच्यासारखे आई वडील नव्हते, वेगळे होते आई वडील. आताचे आई वडील एवढे डेंजर आहेत ना, अरे पोरीचं नांदणं मोडवायला आई कारणीभूत आहेत आणि त्याच्याबरोबर वडील बी त्याच्याबरोबर. पोरी जी आजकाल नांदत नाहीत ना, काय हे नांदणं घटस्फोट हे प्रमाण वाढले ना, त्याला कारणीभूत त्यांच्या आया आणि बाप आहेत. तिला खूप वाईट शिकवायला लागलीत, खूप वाईट शिकवतात. तो त्यांना असं केलं नाही तर तू असं करायचं बघ, हां तू भ्यायचा नाही, हां तुला काय करायचं, आम्ही आहेत, आम्ही कशाला आहेत, हां तुझा संसार मोडायला तुम्ही कशाला आहेत, तुम्ही संसार मोडायला आहेत ना. तर असं पण त्या काळी तसं नव्हतं. त्या मुलीनं कितीही मारलं काही केलं तर ते घरचे लोक तिला तिथंच राहा म्हणायचे. बाई आपला सासर, सासर म्हणजे सासरा म्हणजे वडील असतात, असं म्हणजे शिकवण वेगळी होती, संस्कार वेगळे देत होते त्यावेळेसचे आई वडील. आजकालचे आई वडील देत नाहीत. इथं मोठा प्रॉब्लेम व्हायला लागलाय मुलींना नांदण्याचा. बरं असो, तर ती गोष्ट सांगायचे की ती मुलगी सतत माहेरी येत होती.
आणि माहेरी येत असल्यामुळं मग आई वडील एक सारखं समजावून सांगत होते, म्हटले की बाई <coughs> तू तुझे सासरे म्हणजे वडिलासारखे, आता आम्ही नसतो, आम्ही काय पाहुणे झालो आता तुझे, तू राहत जाते तर बोलू दे, नवरा बोलला तरी काय बोलत असते, काय होतंय, आपलेच आई वडील, आम्ही बोललेच नाही का तू आज? ती म्हणते हो दादा, हो आई, हो दादा, हो आई, हो पप्पा, हो, काय चालायचं तिचं. आणि हे सांगत राहायचे राहा मरका असं तसं, हो हो तुम्ही म्हणता ते खरं आहे बाबा, तुम्ही म्हणतात ना ते खरं आहे, हो ती तसलं लाडीकपणा, हो हो हो. मग तिच्या पाठीवर हात फिरायचे आई, म्हणजे मग असं असं करायची, माय माझं लेकरू किती हुशार आहे, म्हणजे ते असं करायचं, किती ऐकते माय, हां तुला मी पुन्हा दिवाळीला चांगली तुला साडी घेते घेते, तुला अजून काय मी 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 आहे ना आता, आहे ना, तुला काय करायचे, हां तुला मी सगळं करते माय, पण तू राहा माय तिथं, असं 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 बोलायची. आणि मग ती सगळं ऐकत, हो तुमचं खरं, मी हो हो हो. मग तिला मग सगळी तयारी करतेत मस्त जाण्याची ही ही, आणि मस्त तयारी केली, तिला काय म्हणायचं ते आणून देत, खाऊ पिऊ मस्त, त्या काळच्या पोळ्या वगैरे, हां पोळ्याला फार महत्त्व होतं. मग ते असं जेवण करतात मस्त, आणि मग वाट लावायच्या टायमाला मग म्हणतात हां जा माया आनंदात राहा, हां असं डोक्यावर हात फिरवणं आईनं, आणि ती पुन्हा म्हणते लगेच ते गाडीत पहिले काय मोटर गाड्या नव्हत्या, बैलगाड्या असायच्या, त्या बैलगाडीमध्ये बसविणार, बळ तिला उचलून बसविणार की म्हणते पुन्हा मग बैलगाडी झालं तरी ती आपलं बसले काही लगेच उतर, तुम्ही का माय उतरलीस तू काय गाडीतून, मला नांदायचंच नाही. धन्य. लक्षात आलं का मला काय बोलायचं ते, की कितीही समजावून सांगितलं मुलीला की बाई आपल्या आई वडील आहेत, आम्ही च्या जागेवर ते तुझे सासू सासरे म्हणजे आई वडील आहेत, दीर म्हणजे भाऊही तुझा, सगळं तुला तिथं कुटुंब मिळालंय, तू येऊ नको इकडे, राहा व्यवस्थित राहा, बोलू दे काय बोललं तर बोललं. पण ही काय म्हणते शेवटी, हो तुमचं सगळं खरं आहे, आई वडिलांना म्हणती तुम्ही म्हणता ते एकदम नंबर एक बोलताय तुम्ही, तुम्ही सांगितलेलं एकदम मार्गदर्शन योग्य आहे, परंतु मला नांदायचंच नाही. मला सांगण्याचा अर्थ कळलाय का तुम्हाला, की मी कितीही तुम्हाला समजावून सांगू द्या, पण तुमचं आम्हाला ऐकायचंच नाही, आम्ही असंच राहणार, आमच्यात आम्ही बदल करून घेणारच नाही, तसला प्रकार आहे तुमचा. पण मी तुम्हाला सांगतो, ही मानसिक जे आजार आहेत, आपला विषय चाललेला आहे, मानसिक जे आजार आहेत हे मनानं तयार झालेले असतात, आपल्या मनावर आघात झालेले असतात, काही भीती वगैरे काही असतात ना, हे अगर आपल्याला निराशा येते, जगण्यात निराशा येते, हे फक्त केवळ आपल्या मनानं तयार झालेले असतात आजार. आणि अशावर एकमेव उपाय म्हणजे आपलं मन परिवर्तन करणं आणि त्याबरोबर मंत्र उपचार करणं.
मी त्यासाठी तुम्हाला जप करा, मंत्र करा, देवाची उपासना करा, ह्या गोष्टी मी सांगत असतो. पण त्याचा तुमचा काही संबंध नाही, तुमच्यावर काही परिणाम होत नाही, काही नाही. त्या मोबाईलमध्ये बघून बघून ह्याचं बघ थोडं, त्याचं बघ थोडं, ह्याचं बघ थोडं, तुमच्या भीती घालवण्याच्या ऐवजी वाढायला लागल्यात. पण तसं वाढू देऊ नका, काही नाही. त्याच्यावर सोपा आणि सहज करण्यासारखा मार्ग आहे शिवशक्ती उपासना मंत्र साधना. आणि ते साधना ही मी करतोय सध्या तुमच्यासाठी. तुम्हीही कुणी असाल अशा आजारामध्ये ग्रासलेले, तर तुम्ही माझ्याकडे नाव पाठवा, त्याची पूजा करतो आपण. अगोदर तुमच्या नावानं मंत्र सिद्ध करण्यासाठी पूजा असते, ते पूजा करून घेऊत आपण. आणि त्यानंतर आम्ही एक महिन्यासाठी प्रयोग करून बघतो तुमच्यावर, एक महिन्यासाठी तुमच्यावर करून पाहतो, तुमच्यात काही परिणाम होतो का नाही पाहतो. आणि होत असेल तर आम्ही पुढे चालू ठेवतो आणि पूर्ण झाल्यानंतर पूजा करून नंतरची पूजा करून तुम्हाला तुमचा निरोप घेतो आम्ही तुमच्या कामाचा. तर तुम्हीही निराश होऊ नका. तुम्हाला भीती वाटत असेल, कोण आत्महत्या करावं असेल, जगण्यात मजा वाटत असेल, आनंद वाटत नसेल, सारखे सारखे निराशा येत असेल, अंग दुखतं, अमुक होतं, मला करणे केली, भहमती केली वगैरे वगैरे काही मनामध्ये विचार येत असतील तुमच्या, त्या विचारावर एकमेव तोडगा आहे शिवशक्ती मंत्र साधना. ते तुम्ही मंत्र करा, मी सिद्ध करून देतो आणि मी तुमच्यासाठी शिवशक्ती साधनेद्वारे तुम्हाला बरं करण्यासाठी मी प्रयत्न करतो. तर असो, आता जास्त वेळ घेत नाही, वेळ खूप होतोय, आपला निरोप घेण्याची वेळ झालेली आहे. तर मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.